नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर वाडीवरेजवळ प्रवासी इको गाडी पलटी होऊन अपघातात आठ जण जखमी झाले. पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे दहा वाजेच्या सुमारास मुंबईकडून नाशिककडे जात असताना वाडीवरे गावाजवळ हा अपघात झालाय. इको चालकाचं नियंत्रण सुटल्याने ही गाडी दुभाजकावर जाऊन धडकली. या अपघाताची माहिती मिळताच गोंदे फाटा स्पॉटवर उभे असलेल्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत अँब्युलन्सने अपघातस्थळी दाखल होत या जखमींना वाडीवरे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले, तर गंभीर जखमींना नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये गाडी क्रमांक एम एच झिरो चार जे यू पंधरा तेहतीस वाडीवरे फाट्याजवळ पलटी झाली. यामध्ये कौशल्या गायकवाड, सावित्री गुंजाळ, अनिता गुंजाळ, आनंद गुंजाळ हे सर्वजण राहणार मुलुंड मुंबई, तर दीपक गुंजाळ, पांडुरंग लेंडवे राहणार ठाणे, सोनाली उरुडे मध्य प्रदेश, तर एका महिलेचं नाव यामध्ये समजू शकलेलं नाही. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या गोंदे फाटा येथे अपघातग्रस्तांसाठी सदैव तत्पर असणाऱ्या मोफत रुग्णवाहिका सेवेने तातडीने या जखमींना उपचारासाठी दाखल केलं. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.